लग्न जीवनातील एक महत्त्वाचा भाग. लग्न वेगवेगळ्या पद्धतीने किंवा रीतिरिवाजाने केल्याचे तुम्ही ऐकले असते, पण एक गाव जिकडे लग्नच होत नाही ते तुम्ही ऐकले आहेत का? संभाजीनगरमध्ये एक असं गाव आहे जिकडे लग्नच केले जात नाही. एवढेच नाही तर या गावात एकही दुमजली घर आणि घरात खाट किंवा बेड तुम्हाला दिसणार नाही. तर चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओमध्ये. संभाजीनगरच्या पैठण तालुक्यात एक छोटंसं गाव आहे, चौंडाळा. असं तर हे गाव महाराष्ट्राच्या इतर गावांप्रमाणे सामान्य आहे, पण याच्या मान्यता आणि परंपरांनी याला विशेष बनवलं आहे. या गावात तुम्हाला एकही दुमजली घर दिसणार नाही. सोबतच कोणत्याही घरात बेड किंवा खाट तुम्हाला मिळणार नाही. सर्वात विशेष गोष्ट म्हणजे या गावात आजपर्यंत कोणाचंही लग्न लागलेलं नाहीये. शेकडो वर्षांपासून पिढी दर पिढी चालत आलेल्या मान्यतेमुळे कोणाची हिंमतही नाही होत की कोणी ही परंपरा मोडण्याचा प्रयत्न करेल. जेव्हा कोणालाही लग्न करायचं असेल तेव्हा हळदीचा समारंभ गावामध्ये पार पाडला जातो, पण लग्न गावाच्या हद्दीबाहेर लावले जाते. यासाठी गावाबाहेर एक जागा ठरवलेली आहे जिकडे लग्न समारंभ केले जातात आणि नंतर लग्न झालेले जोडपे गावामध्ये येते. या सर्वाचं कारण देवीचा शाप मानला जातो. गावामध्ये रेणुका देवीचं खूप सुंदर मंदिर आहे आणि गावकरी खूप श्रद्धेने देवीची भक्ती करतात. असे सांगितले जाते की देवीचं जेव्हा लग्न ठरलं होतं तेव्हा एका राक्षसाची नजर देवीवर पडली आणि त्याने लग्नाचा प्रस्ताव देवीकडे ठेवला. देवीने तो नाकारला. त्यावेळेस राक्षस आपलं सैन्य घेऊन आला आणि लग्नात अडथळा घालण्याचा प्रयत्न केला. तेव्हा देवीने त्याला शाप दिला आणि क्षणभरातच राक्षसाचं पूर्ण सैन्य दगडांमध्ये रूपांतरित झाले. गावाच्या हद्दीजवळ तुम्हाला मोठमोठे काळे खडक दिसतील. ही तीच राक्षसाची सेना आहे जी शापामुळे दगडांमध्ये रूपांतरित झाली होती असे सांगतात. या घटनेनंतर देवीने कधीच लग्न न करण्याचे ठरवले. देवीचं मंदिर हे दुमजली होतं, जे आता दुमजली राहिलेलं नाहीये, ज्यामुळे गावात कोणतंही घर दुमजली दिसणार नाही. आणि देवी अविवाहित असल्यामुळे लग्नही गावाच्या बाहेर होतं आणि गावातील लोक बेड किंवा खाट वापरत नाहीत, तर लहान मुलंसुद्धा जमिनीवर किंवा चटईवर झोपतात. एवढेच नाही तर गावात होणाऱ्या डिलिव्हरीसुद्धा जमिनीवरच केल्या जातात. या गोष्टींचं पालन न केल्यास देवीचा कोप होईल असे मानले जाते, ज्यामुळे या परंपरेला कोणी मोडण्याचा प्रयत्नही केलेला नाहीये. मित्रांनो, या परंपरा विज्ञानाच्या दृष्टीने अंधश्रद्धा समजल्या जातात, पण अशा विशिष्ट गोष्टींमुळे काही जागा विशेष प्रसिद्ध होतात. आपला देश खूप सुंदर आहे आणि अशा अनेक गोष्टी आहेत ज्या जाणण्यासारख्या आहेत.
आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच मित्रांनो. मी शैलेश, भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.